नमस्कार, या पुढच्या व्याख्यानामध्ये आपलं स्वागत आहे. आता या व्याख्यानामध्ये आपल्याला परत एकदा परकीय आक्रमकांना सामोरं जायचं आहे. त्याचं नाव आहे गझनीचा महंमद. याच्या भारतावरच्या स्वाऱ्या हे वर्णन आपल्याला इथं आहे. आपण याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये बघितलं होतं त्याप्रमाणे मोहम्मद बिन कासिमच्या आक्रमणानंतर भारतावरती बराच काळ, प्रदीर्घ काळ बाह्य आक्रमण झालेलं नाही. याच्यामध्ये मोहम्मद गझनवी हा आलेला आहे तो साधारणतः इसवी सनाच्या 1000व्या म्हणजे 1000 या वर्षामध्ये. मोहम्मद बिन कासिम हे 712 म्हणजे मधली 300 वर्ष ही भारताला शांततेत मिळालेली आहे. इथे अरबांचं साम्राज्य हळूहळू लयाला गेलेलं आहे. लयाला गेलं म्हणजे त्याचे तुकडे पडले, त्यांचा नाश होत चालला आहे. परंतु इस्लाम हा मात्र बऱ्या मोठ्या प्रमाणात पसरला आहे. आता पर्शियाचे लोक मुसलमान झालेले बरेचसे, जे लोक धर्म पण बदलू इच्छित नव्हते आणि मारलंही जायचं नव्हतं त्यांना, असे भारतात आश्रयाला आले. हेच पारशी लोक म्हणून आपल्याकडं स्थिरावलेले आहेत. यांना झोराष्ट्रियन किंवा पारशी असं म्हटलं जातं. यानंतर आपण थोडा वेळ जाणार आहे मध्य आशियामध्ये. मध्य आशिया म्हणजे कोणता भाग? हा सगळा जो भाग आहे याला मध्य आशिया म्हणतात. इथं दोन वेगवेगळ्या वंशाचे लोक आहेत. त्यातले एक आहेत मंगोलॉइड लोक आणि दुसरे आहेत कॉकेशॉइड लोक. मंगोलॉइड म्हणजे कुठे, तर हे जे हूण बीण इकडचे होते त्यांच्यासारखे, म्हणजे चिनी जपानी लोक जसे दिसतात तसे त्या वंशाचे लोक, त्यांना मंगोलॉइड लोक म्हणतात. आणि कॉकेसस पर्वत इथे आहे, तर साधारणतः युरोपियन लोक ज्या पद्धतीचे दिसतात त्यांना कॉकेशॉइड लोक म्हणतात. तर हे जे कॉकेशॉइड आहेत यांना पुढं तुर्क असं नाव मिळालेलं आहे आणि मंगोलॉइड आहेत ते मंगोल या नावाने ओळखले गेले. आता लक्षात घ्या, हे दोन्हीही पेशानी मेंढपाळ आहेत. हा सगळा गवताळ प्रदेश आहे. आपण आठवत असेल तर आपण सुरुवातीच्या व्याख्यानांवर हे सगळं बघितलेलं आहे की स्टेप्स नावाचा गवताळ प्रदेश आहे. इथं पावसाचं दुर्भिक्ष असतं, वाळवंटा एवढं नाही परंतु भारता एवढाही पाऊस नाही. आणि मग इथे गवत भरपूर वाढतं, किंबहुना ह्या प्रदेशाला गवताचे महासागर म्हणायला हरकत नाही. असं इथं गवताचं प्रचंड मोठा प्रदेश हा गवताने आच्छादित इथं असतो. आणि मग अशा वेळेला गवत खाणारे प्राणी आपण पाळायचे आणि मग आपण त्यांना खायचं, हाच उद्योग इकडच्या लोकांचा पूर्वापार होता. याच्यातच कधी काळी हूण लोकांच्या टोळ्या इकडून तिकडं पळत होत्या. व त्याच्यामध्ये घोडे हे या प्रदेशाचं वैशिष्ट्य, कारण इतकं गवत म्हटल्यावर घोडे पण चांगलेच तयार होतात. आणि मग संस्कृतमध्ये ह्या प्रदेशाचं नाव आहे तुरग स्थान. तुरग या शब्दाचा अर्थ आहे घोडा, तर चांगले घोडे मिळायची जागा या अर्थाने इथं तुरगस्थान हे नाव दिलं गेलं. तुम्हाला अपभ्रंशाचे नियम माहिती असतील तर काही भाषांमध्ये क चा ग होणं, ग चा क होणं असले प्रकार होतात. याचंच पुढं रूप झालं तुर्कस्थान, पुढं तुर्कस्थान. आणि मग हे लोक स्वतःला मी तुर्क आहे अशा रीतीने बोलायला लागलेले आहेत. तर हेच तुर्क हे पुढं इराणमध्ये नोकरी निमित्ताने आले. इराणी लोकांनी त्यांना नोकरीला ठेवलं. हळूहळू ते राज्यकारभार शिकले इराणी लोकांकडून आणि पुढं जाऊन त्यांनी स्वतःची राज्यच स्थापन केली. त्यांनी हा जो सगळा अफगाणिस्तानचा प्रदेश आहे त्यावेळेला ह्या प्रदेशाला अफगाणिस्तान असं नाव नव्हतं. आपल्याला आठवतंय की हिंदूकुशच्या पलीकडचा भाग होता त्याला बाल्हिक नाव आहे. हिंदूकुशच्या अलीकडचा म्हणजे भारताच्या बाजूला केकय देश, गांधार देश अशी नावं होती. तर ह्या सगळ्यावरती त्यांनी आक्रमण केलं आणि इथं प्रचंड मोठा हाहाकार उडवून दिला. ते आता मुसलमान बनलेले आहेत आणि मुसलमान धर्माचा प्रसार करत ते आक्रमण करत आलेले आहेत. इथल्या हिंदूंची त्यांनी एवढी कत्तल उडवली, म्हणजे बौद्ध लोक पण होते, वैदिक आणि बौद्ध दोघांनी ते लोक हिंदूच म्हणतात. तर त्यांनी नाव दिलं पर्वताला हिंदूंचं थडगं ह्या नावाने असं म्हणतात तो पर्वत आहे हिंदूकुश पर्वत. म्हणून लक्षात येईल की तालिबान्यांच्या अफगाणिस्तानामध्ये हिंदूकुश पर्वत नाव बदललेलं नाहीये, आपल्याला त्याचा अर्थ कळत नाही एवढाच भाग. त्यानंतर हेच लोक आता पुढं भारतावर चालून यायचा प्लॅन करायला लागले. आता ही सगळी गोंधळाची परिस्थिती आहे, लक्षात घ्या. इथं जो राजा आहे मुसलमानांचा त्याचं नाव आहे अलिप्तगीन. त्यानंतरचा राजा आहे त्याचं नाव आहे सबुक्तगीन. ही अशी काहीतरी नावं आहेत. पुन्हा सांगतात की हे अलिप्तगीन नसून अलिप्त गुण, सुभक्त गुण अशी संस्कृत नावं असली पाहिजेत. आणि मग त्यापैकीच एकाचा मुलगा होता, त्याचं नाव आहे मोहम्मद गझनवी. गझनीचा म्हणून मोहम्मद गझनवी. मुळात गझनी हे नावच संस्कृत आहे, गजनी, जिथं हत्ती झुलतात ती जागा. परंतु ह्या मोहम्मदाचा जन्म गझनीत झालेला नाही, तो इराणमध्ये आजच्या आणि त्यावेळच्या तुर्कस्तानात निशापूर नावाचं गाव आहे तिथं झालं. आता गंमत बघा परत, तुर्कस्थान, निशापूर, हे सगळं आपलंच आहे, आपण हळूहळू गमावलेलं आहे हे सगळं. आणि मग हा निशापूरमध्ये जन्मलेला सबुक्तगीनचा मुलगा, त्याला काहीतरी दोन मुलं होती, सावत्र भाऊ भाऊ, त्यातल्या मोठ्या भावाचा वध करून यांच्याकडे तेच चालतं, यांनी सत्ता हस्तगत केली आणि तो भारतावर चालून आला. पण त्यांनी सत्ता हस्तगत करायच्या आधीचा जो भाग आहे ते म्हणजे हा जो प्रदेश आहे याला लागून इकडचा म्हणजे आपल्या हिशोबाप्रमाणे गांधार आणि पंजाब, इथे एक तुर्क राजाच राज्य करत होता. बघा गंमत, हाही तुर्कच आहे परंतु तो हिंदू आहे, म्हणून मुसलमानांच्या बकरीमध्ये ह्याचं वर्णन हिंदूशाही डायनेस्टी म्हणजे हिंदूशाही राज्य असं केलं जातं. त्याला जाणीव झाली की हे सबुक्तगीन वगैरे आपल्यावर चालून येणार आहे आणि मग त्यांनी इथल्या राजांचं ऐक्य प्रस्थापित केलं आणि सबुक्तगीनवरच हल्ला केला. हे युद्ध हा राजा जिंकत आला होता, परंतु नेहमीप्रमाणे ऐन वेळेला काही झालं आणि हे लोक युद्ध हरले. यानंतर मात्र गझनीचा महंमद हा पुढे सत्तेवर आला. तो सत्तेवर आला तेव्हा त्याच्यासमोर दोन ऑप्शन होते. बघा, ऑप्शन पण युद्धाचेच आहे. ते म्हणजे इथे काश्मीरच्या पलीकडे जागा आहे, त्याचं नाव आहे काशगर. तुम्ही जर बघितलं तर टकला मकान म्हणून जी जागा आज चीननी व्यापलेली आहे, तर तो खरं तर तुर्कस्तानचा भाग आहे, त्याला पूर्व तुर्कस्तान म्हणतात किंवा चायना ऑक्युपाईड तुर्कस्तान. तर हा जो पूर्व तुर्कस्तानचा भाग आहे, इथं काशगर, तुम्ही गुगल मॅपवर शोधलं तर तुम्हाला ही लोकेशन वगैरे मिळेल. तर तो काशगरचा राजा होता, त्याच्याबरोबर मोहम्मदाला युद्ध करायचं होतं आणि भारताबरोबर पण युद्ध करायचं होतं. आणि मग ह्यापैकी एक चॉईस त्यांनी घेतला, तो म्हणजे भारताबरोबर युद्ध करायचा. आणि त्यांनी डिक्लेअर केलं जिहाद, वॉर अगेन्स्ट आयडोलॅटर, म्हणजे मूर्तीपूजकांविरुद्ध युद्ध. आणि ह्या रीतीने त्यांनी आपल्या सेनेला तयार केलं. या गझनवी, मोहम्मद गझनवीचं वैशिष्ट्य असं आहे की याला रणक्षेत्राची अचूक जाण होती. आपल्या लोकांना कशा रीतीने प्रभावित करायचं आणि त्यांना मोटिवेट करून, प्रभावित करून त्यांच्याकडून आपलं इप्सित कसं साध्य करून घ्यायचं याची फार चांगली जाणीव या मोहम्मद गझनवीला होती. तो जेव्हा सत्ताधीश बनला तेव्हा गझनी उपाख्य गजनी हे फार मोठं शहर नव्हतं. तिकडे ज्या काही हाणामाऱ्या चालायच्या त्याच्यातून हे वाचलेलं असं एक छोटे खाली शहर होतं. परंतु त्यांनी हिंदुस्थानला एवढं लुटलं, एवढं लुटलं की मरते समयी आशिया खंडातलं सगळ्यात प्रमुख शहर कोणतं तर गजनी असा त्याचा नावलौकिक हा त्यावेळेला झाला. यांनी भारतावर एकंदरीत 17 स्वाऱ्या केल्या. त्यापैकी पहिल्या स्वारीतच फक्त त्याचा पराभव झाला, उरलेल्या 16 स्वाऱ्या ह्या तो यशस्वी झालेला आहे.
याला एक प्रचंड मोठं साम्राज्य निर्माण करता आलेलं नाही. परंतु भारतामध्ये घुसून सारखी सारखी युद्ध करून तो एवढं सिद्ध करू शकला की आम्ही तुमच्यापेक्षा युद्धकलेमध्ये खूप वेगळे आहोत, खूप प्रगत आहोत. हे मात्र त्यांनी आपल्या लोकांवरती ठसा त्यावेळेला निर्माण केला. या संदर्भातल्या अधिक गोष्टी आपण पुढच्या व्याख्यानामध्ये बघूया.